नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपला गावाकडचा गणपती आगमन सोहळा दोन हजार चोवीस. तर चला आपण जाऊया आपल्या गावाकडे सोलापूर बाळे इथे. आपण या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत मम्मी आणि श्रुतिका दोघांनी मिळून जे गणपतीचं गाणं गायलेलं आहे ते थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर तुम्हाला ते आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा.
तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. देवा सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शनी उजळो जीवन.
ए ग्लास आणि अं, दगड आणि ते वरवटा वरवटा वरवटा.
मोरया मंगलमूर्ती मोरया, ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू गणनायक, ओंकारा तू सिद्धिविनायक, तुझ्या कृपेचा हात मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
हा, जा तू जा पहिला. ए लांब आहे. एवढ्या जवळ काय करायचं जवळ? हातात निसटलं बिसटलं काय करणार?
गणपती बाप्पा
मोरया मंगल मोरया मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला. कसं वाटलं गाणं? मी मम्मीला तर खास करून प्रत्येक वेळेस सांगतो की मम्मी तू गा, मी शूटिंग काढतो, मी तुझे तुझं व्हॉईस रेकॉर्डिंग करतो. तर हा जो दुसरा वर्ष आहे, पहिला म्हणजे मागच्या दोन हजार तेवीसमध्ये आहे ना, मम्मीला मी गणपतीची आरती आणि त्याचबरोबर गौराईची आरती म्हणायला सांगितलं. आणि ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये मम्मीने स्वतःहून गाणं गायलं. खूप छान मम्मी गायली ना, त्याच्यामुळे ना घरामध्ये पूर्ण आनंद दरवळतोय, प्रसन्नता वाटतोय. आणि द आणि प्रत्येक वेळेस मम्मीकडनं आहे ना गाणं आणि भजन भजन गाऊन घेणारच आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिना सुरू झाला की अनेक व्रत वैकल्य सुरू होतात, पण नंतर अनेकांना वेध लागते ते म्हणजे भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणपतीचे. नवीन वर्ष सुरू झाले म्हटलं की अनेक जण लाडके बाप्पाचे आगमन कधी येणार याची तारीख पाहतात. हो, खरं आहे. मी सुद्धा जानेवारी महिन्याचं नवीन कॅलेंडर आलं की पहिला मी चेक करतोय की गौरी गणपती कधी आहेत, कोणत्या महिन्यात आहेत, किती तारखेला आहेत.
म्हणून ये लवकर, आपल्याला गणपती आणायला जायचं आहे. हिंदू पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये सात सप्टेंबरला असणार आहे गणपतीचे आगमन. सात तारखेपासून पुढे दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव असतो. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
तू झोपला
मोरया. हा,
एक नाही नाही की जाती आतनं.
म्हणून घेतलं मांडीवर गणपतीला.
म्हणून म्हणून बघू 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 चेला बघू चेला बघू.
आहा आहा, म्हणून घेतला मांडीवर.
आ, आला का आला का आला का कुठून आला कुठून आला गणपती बाप्पा?
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. आला रे आला.
आता
गणपती आला.
आता दीदी दीदी, आता दीदी, आता दीदी.
घ्या दीदी दीदी दा दीदी दिली हा दीदी धर नेट.
हम्म.
हम्म.
अरे वा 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 वा, दीदी पण धरली मांडीवर.
वा वा वा. <laughs> मी आहे मी आहे गडबड करू नको.
हा?
धर तू धर. नको
नको नको, बर नाही बर नाही, बर राहू दे काकांकडे.
नको नको नको.
मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया.
ढोल ताशाच्या गजरात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन होते. सुखकर्ता दुःखहर्ता असणाऱ्या बुद्धीच्या देवताचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण सर्वजण घरोघरी श्री गणेशाची पूजा करतो.
हा, ब्लॅक आभाळ आलं. कसं पाणी सारखं झालंय ना.
हम्म.
मोरे म्हणा की.
गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
अहो त्याला घ्या की बाहेर, तुम्ही तिकडून अडकला.
भाई प्लीज थांब.
मोरया
मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया
मोरया.
मोरया मोरया. थांब थांब, वर उचल, वर उचल भैया.
ये मोरे, हात धर, हात धर, हात धर, हात दे, हात दे, हात ते हात ते हात ते हात ते हात.
टोपी कुठे आहे त्याची?
घातलं होतं की आत्ता.
ना टोपी असते आहे उनकी. मोरया.
पाळा वगैरे घेऊन या आता.
नाही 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 सोडो. उडी नाही मोरया.
हं, फक्त असं.
दिसतो दिसत तर पाय झाला दिसत.
माग माग हे होईल. माझी टोपी कुठे ठेवली त्याने?
थांब रे बाबा, हे थांब.
ह्याला पण मुंग्या लागले.
त्याच्या पण पाय, तू पण उभा राहा.
हम्म.
काय तुझे पण पाय होते हे म्हणून.
कुठं कुठं मुंग्या लागलेत काय माहिती.
हा ठीक आहे.
जरा जरा
झालं का? बस का?
बस ये ये ना किती वेळ जा रे.
झालं का?
मोरया मोरया म्हण की मोरया मोरया मोरया
मोरया बाप्पा मोरया.
मोरया मोरया
गणपती टाका गणपती वा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया
हम्म दरवेळेस सारखं.
मोरया.
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया.
मोरया.
मोरया
चला तर मोरया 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 मोरया
मोरया मोरया मोरया मोरया
मला साखर दे, लहान
मोरया मोरया.
मोरया मोरया.
साखर खायची मला मागून, मला ते संपलं म्हणायची. आणि कसली काय झाली, कसली गोरी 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 छान होती दीदी ग.
उन्हात लय खेळती आहे का नाही?
छोटी होती ना असं, मग मला म्हणायची मला साखर द्या आजी, साखर द्या.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती मोरया.
ए पूजा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आला रे आला माझ्या माझ्या ग आला गणपती.
अरे
तू तुका काय सांगू?
हा मान.
काय सांगू मला गाव सुटना, कसं सांगू मला गाव सुटना, काय सांगू मला
अगदी सुटना गाव सुटना.
सांगू मला गाव सुटना, झुमका चांदीच्या पायानं आलियाला तोला मला प्यार पाहिजे.
गणपती उत्सव असो, दसरा असो, दिवाळी असो, हे जे सण आहेत ते आपल्या सर्वांना एकत्र आणते. आपण सगळे एकत्र येतो, आनंद उत्साहात आपण सण साजरे करतो, गोडधोड खातो, इतकं सारं आपल्या घरामध्ये असतं आणि हे सगळी आठवणी आहेत ना आपण साठवून ठेवतो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि पहिल्यांदा आपला चॅनल पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता इथून पुढचा जो व्हिडिओ असेल तो गौरी आगमन आणि त्याचबरोबर महालक्ष्मीची महाआरती असणार आहे आणि त्याचबरोबर डेकोरेशनसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आताची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.